आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. या बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी Dhananjay Munde यांच्या संदर्भात. नामदेव शास्त्रींकडून Dhananjay Munde यांची पाठराखण केली गेली आहे. धनंजय मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, तरीही त्यांना गुन्हेगार ठरवलं जातंय असं म्हणण्यात येत आहे. धनंजय मुंडेंवरील आरोपामुळे संप्रदायाचं नुकसान होत असल्याचं Namdev Shastri यांनी म्हटलेलं आहे. मुंडे खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही असं वक्तव्य देखील Namdev Shastri यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. तर मुंडेंची media trial सुरू आहे, राजकीय स्वार्थासाठी जातीय तेढ निर्माण केली जाते असं नामदेव महाराज शास्त्री यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे मुद्दे मांडलेले आहेत. Dhananjay Munde गडावरती आल्यावर त्यांची मानसिकता आपण जाणून घेतली असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर Dhananjay Munde यांची गुन्हेगारी ही पार्श्वभूमी गुन्हेगारी नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. नामदेव महाराज शास्त्री यांच्याकडून Dhananjay Munde यांची पाठराखण करण्यात आली आहे.
सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना, ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या 53 दिवस झाले तुम्ही media trial चालवलेत, त्याच्यामध्ये Dhananjay Munde खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना. त्या पद्धतीने राजकारण सुरू आहे हेच आम्ही तुम्हाला सांगतो. एखाद्या सेन्सिटिव्ह मुद्द्याच्या आडून राजकारण किंवा जातीवाद करू नका, ही भित्री पद्धत झाली. समोरासमोर लढा, समोरासमोर जय पराजय करा, हे पुरुषी राजकारणाची पद्धत आहे. एखाद्या मुद्द्या आडून तुम्ही आघात करू नका, ते चांगलं नाही आहे. गुन्हेगार नाही आहे धनंजय हे मी 100% सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांनासुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे.
काही जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे का?
100% जाणीवपूर्वक त्रास दिला. मला धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणारा असता तो मोठा संत झाला असता.